पण मंडळी तुम्ही विचार करा, पॉवर पंच पिली की तुम्हाला पॉवरच येत नाही नुसती, पूर्ण शरीर अख्खं तुमचं हात तर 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 करत. मंडळी आज आपण ज्या ब्रँड विषयी बोलणार आहे तो ब्रँड जास्त करून पुण्यामध्ये विकला जातो आणि तो पण कमीत कमीत निम्म्यापेक्षा जास्त प्रमाणात हा ब्रँड लोक पितात. नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंदास्त बोल ह्या युट्यूब चॅनेल वरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. तर मंडळी आजची व्हिडिओ एकदम खास होणार आहे. थंबनेल बघून व्हिडिओ तुमच्या ध्यानातच आले असेल की नक्की आपली आजची कोणत्या ब्रँड विषयी व्हिडिओ आहे. मंडळी पुण्यामध्ये जास्त प्रमाणात विकला जाणारा ब्रँड जर म्हटलं तर पॉवर पंच. पॉवर पंच हा ब्रँड पुण्यामध्ये जास्त प्रमाणात लोकांना आवडला जातो. तो मंडळी हा ब्रँड लोकांना एवढा का आवडला जातो ह्याचं कारण सुद्धा ऐका. ह्याचं कारण जर तुम्ही ऐकलं तर खरंच दंग राचाल की आपण पहिल्यांदा तर टँगो पेत होतो किंवा जीएम पेत होता किंवा संत्रा, कोणताही ब्रँड तुमचा आधीचा असून द्या. त्यानंतर तुम्ही कधीतरी चुकून हा ब्रँड पेला, कोणता? पॉवर पंच. मग हा ब्रँड पेल्यानंतर तुम्हाला तोच ब्रँड का पिऊ वाटतो आणि तोच ब्रँड तुम्हाला बी का परवडतो खिशासाठी? रेट तर सेमच असतो पण खिशाला तरी सुद्धा हा ब्रँड का परवडतो हे सुद्धा आज ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मंडळी. तर मंडळी विषय बघा, पॉवर पंच हा ब्रँड पुण्यामध्येच बनवला जातो आणि ह्यो ब्रँड एकदम लो कंपनीचा आणि लोकल कंपनीचा ब्रँड आहे. ह्या ब्रँडची कंपनी जर तुम्ही विषय घेतला, टँगो म्हणा, टँगो पण सध्या सरकारी दुकानात दारू भेटते, पण टँगो कंपनीला पण एवढं प्राधान्य नाही की त्यांनी एवढं अल्कोहोल त्या क्वार्टर मध्ये द्यावं. पण मंडळी जाऊन द्या, त्याचा विषय सोडा, आपण पॉवर पंच विषयी बोलतोय. पॉवर पंच ही दारू आजकाल जर म्हणलं पुण्यामध्ये बगल त्या बारमध्ये ही दारू विकली जाते मंडळी. आणि ह्या दारूची ऍडव्हर्टाईज तर एवढी केली जाते, तुम्ही कोणत्याही वाईन शॉप मध्ये जावा किंवा बार मध्ये जावा, तुम्हाला वाईन शॉप मध्ये ह्या दारूच्या बॉटल अशा लावलेल्या दिसणार, पण तुम्हाला टँगो किंवा दुसरी बाकी कुठली दारू दिसणार नाही. संत्रा वगैरे, जीएम, बडीशाप ह्या दारू दिसणार नाही, कारण ह्या दारू माणसं मागून पेतात. पॉवर पंच ही दारू नवीन ब्रँड आहे, ही दारू दिसली जाते. तुम्ही कोणत्याही देशीच्या अड्ड्यामध्ये जरी गेला तर तुम्हाला त्या दारूचं बॉक्स दिसलं जातात, आतमध्ये त्या बाटल्या बी तुम्हाला जास्त प्रमाणात दिसल्या जातात आणि दुकानदार सुद्धा त्या दारूचं जास्त करून वर्णन करतो की हा ब्रँड चांगला आहे, तुमच्या शरीराला चांगला आहे, असं आहे तसं आहे, गोलमाल करून तुम्हाला तो चिटकावतो. ते एकदा चिकटला, फेविक्विक कसं चिकटतं तसं हा ब्रँडचं काम आहे मंडळी. ही कसा विषय बघा, ह्या ब्रँड मध्ये जर म्हटलं तर तुम्ही एका क्वार्टर मध्ये जरी म्हणलं ना तर तुम्हाला टँगो असो, जीएम असो, ह्याच्यात दीड क्वार्टरची नशा होणार आहे. तर ही नशा तुम्हाला कशी काय एवढी होती सांगा.
मंडळी, ह्या दारूमध्ये जास्त प्रमाणात स्प्रिटचा वापर केला जातो. त्याच्यानंतर जर म्हणलं तर ह्या दारूमध्ये तुम्हाला जास्त प्रमाणात अल्कोहोलचा वापर दिसेल. मंडळी, ह्या दारूमध्ये एवढी भेळ मिसळ आहे की तुमचं गुडघेच नाही तर अख्ख्या लिव्हरची पण वाट लावून टाकल. तर मंडळी, एवढं भयंकर प्रमाणात माणसांच्या शरीराचं नुकसान होतं, तर मग तुम्हाला ही दारू पिली पाहिजे का तुम्ही रेग्युलर पितात ती? माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही आपल्या चॅनल वरती जावा, तिथं तुम्हाला एक व्हिडिओ भेटेल, देशी दारू पिण्यासाठी कोणती चांगली. खरंच मंडळी, व्हिडिओ अशी व्हायरल झाली ती आता आपली का तर माणसांना ती माहिती सुद्धा आवडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्या बाटल्यांची नावं सांगितले त्या बाटल्यांनी माणसांना त्रास सुद्धा होत नाही. पण मंडळी, तुम्ही विचार करा, पॉवर पंच पिली की तुम्हाला पावरच येत नाही नुसती, पूर्ण शरीर अख्खं तुमचं हात तरतार तरतार करत. मंडळी, त्या दारूमध्ये एवढं जास्त प्रमाणात केमिकलचा वापर केला जातो, भेळ मिसळ कार्यक्रम ओके असं काम आहे. तर मग बघा, ही दारू जर पेतात तर सावधान राहा असं का म्हणलं, कारण ही दारू जर तुम्ही बघितली पुन्हा जर सोडलं तर ही दारू बाहेर कुठंच भेटत नाही मंडळी. जास्त करून दारू पुण्यात विकते. पुणे आणि मुंबई ह्या दोन मोठ्या शहरात ही जास्त प्रमाणात दारू विकली जाते. बाकी जर म्हणलं तर मुंबईपेक्षा जास्त दारू पुण्यामध्ये विकली जाते, कारण मुंबईमध्ये भरपूर ब्रँड आहेत, ते पण ब्रँड आपण लवकरच काढणार आहे. लिंबू बिंबू टिंबू असलं भरपूर ब्रँड आहेत मंडळी. पण ही ब्रँड कशा पद्धतीत आहेत आणि किती पद्धतीत पिली पाहिजे लोकांनी आणि का प्यायची नाही या दारू, ही सुद्धा कळलं पाहिजे. नवीन ऍडव्हर्टाईजच्या जर नादाला लागला, आत्ता सांगतो तुम्हाला मंडळी, जे जुनं ते सोनं असं का म्हणतात, कारण आत्ता तुम्ही ही पॉवर पंचच्या जर नादाला लागला असला तर शानात चालणार तर ही दारू बंद करा आणि जी पेत होता ना तीच प्या, पण ही दारूच्या नादाला लागू नका, कारण एवढी भंगार दारू आहे. ही दारू एवढी भंगार आहे याचं कारण तुम्हाला सांगतो मी. जो माणूस ही दारू पितोय ना तो माणूस कमीत कमी मी तुम्हाला सांगतो पाच ते सहा वर्षाच्या वर मी तर जगलेला बघितलाच नाही. अशी दारू आहे मंडळी. बघा, दारू आता मार्केटमध्ये येऊन कमीत कमी नऊ दहा वर्ष झालं असतील, ही नऊ दहा वर्ष आरामशीर झालं ही दारू मार्केटमध्ये येऊन. पण ही दारू आल्यानंतर माणसांचं मरण्याचं प्रमाण पुण्यामध्ये जर म्हणलं तर दारू पिऊन मरण्याचं प्रमाण माणसांचं सगळ्यात जास्त वाढलं. मंडळी, पुण्यामध्येच एका बार तुम्हाला सांगतो मी, कात्रज शहरामध्ये एक बार होता मंडळी, एक बेवडा होता मंडळी, रोज पिऊन तिथं झोपायचा, रोज पिऊन झोपायचा. पण तो माणूस जेव्हा ही दारू प्यायला लागला ना मंडळी, त्या माणसाचं एका वर्षाच्या आतच कार्यक्रम झाला. कार्यक्रम असा झाला, त्या माणसाचं मैत शेवटी उचलायला लागलं नगरपालिकेच्या माणसांना, एवढी बेकार अवस्था, कारण त्या माणसाच्या मागं पुढं कोण नव्हतं.
एवढी वाईट त्याची अवस्था झाली. शेवटी कसं आहे, देहातनं जो आपला जीव असतो, प्राण असतो, निघून गेल्यावर मागं काय होतं ती काय त्या माणसाला बी घेणं देणं नसतं आणि काय नसतं. पण मंडळी विषय बघा, तीच माणूस एवढ्या वर्ष दारू पित होता, स्वतः काम करून तिचं खायचा, इकडे तिकडे हॉटेलवर काम करायचा, खायचा, दारू प्यायचा, मस्त त्यानं हे केलं, लय प्यायचा. पण त्यानं आज तागायत कधीही त्याचं आयुष्य सोडलं नव्हतं. त्याला वारलेल्याला आता आठ नऊ वर्ष होऊन गेलं, आठ नऊ वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आहे. पण मंडळी ही दारू आता मी बघतोय पुण्यामध्ये जास्त प्रमाणात पिली जाते आणि जी दारू ही पितात त्या लोकांना गुडघे दुखी, गॅसचा प्रकार, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मळमळ करणे, पित्ताचा प्रकार, उलटी, जुलाब असल्या भरपूर आता गोष्टी होत्यात. आणि माणूस जाऊन दवाखान्यात जातंय, पण माणसाला काय वाटतंय, आपल्याला कशाने तरी झालंय, परत येते, परत दारू पिते, पण माणसाला काय फरक पडत नाही. त्यामुळे ह्या दारूपासून मंडळी लांब राहावा, तरच तुमचं आणि शरीराचं चांगलं राहील. मंडळी आजचे जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मंडळी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा विसरू नका. धन्यवाद.